नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त असलेला कूटप्रश्न जो की परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात येतो, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा उपयुक्त असलेला प्रश्न पाहूयात आपण. एका शेतामध्ये काही बदक व गाय आहेत, त्यांच्या पायांची संख्या 140 व त्यांच्या डोक्यांची संख्या 48 आहे, तर त्या शेतात बदके किती? तर हा प्रश्न आपल्याला न एक्स मानता सोडवायचा आहे. फक्त आणि फक्त ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे आपल्याला. ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. आता या प्रश्नासाठी कोणती ट्रिक आहे मग? तर पहा, आपल्याला पायांची संख्या दिलेली आहे, बरोबर? तर पाय छेद काय करायचं आहे आपल्याला, 2 करायचं आहे आणि वजा डोके, डोक्यांची संख्या आपल्याला काय करायची आहे तर वजा करायची आहे. पाय किती दिलेले आहेत? 140, त्यामुळे आपण 140 घेऊयात. त्यानंतर छेदामध्ये 2 वजा डोक्यांची संख्या किती आहे? 48, 48 इथे लिहून घ्या. आता 140ला आपण भाग द्यायचा आहे, 2ने आपण 48ला भाग देऊ शकत नाही कारण वजा बाकीचं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळे आपण 140ला भाग देऊयात. प्रथम बे क बे, बे साती 14 आणि हा 0. आता 70मधून काय वजा करायचं आपल्याला, तर 70 वजा 48 किती आलं? 70मधून 48 वजा केल्यानंतर 22. तर 22 ही कशाची संख्या आली? तर जो मोठा प्राणी आहे त्याची ही संख्या येते. आता बदक मोठा आहे का गाय आहे? तर गाय आहे, त्यामुळे किती गाय असणार आहेत? तर गाय असणार आहेत 22. ठीक आहे, तर गाय या ठिकाणी 22 असणार आहेत. तर आपलं उत्तर 22 आहे का मग? नाही, आपल्याला गायींची संख्या मिळाली. आपल्याला बदके किती आहेत हे विचारलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जी डोक्यांची संख्या दिलेली आहे त्यामधून गायींची संख्या काय करायची, वजाबाकी करायची. ठीक आहे, 48 वजा काय केलं आपण, 22 केलं, तर उत्तर काय आलं, 8मधून 2 गेलं 6, 4मधून 2 गेलं 2, तर बदकांची संख्या किती असणार आहे, तर 26 असणार आहे. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर येईल. एक्स न मानता आपण या प्रश्नाचं उत्तर अगदी सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्स पद्धतीने काढू शकतो. पाहूयात असाच प्रश्न. प्रश्न क्रमांक 2. एका शेतात काही शेळ्या व कोंबड्या आहेत, त्यांच्या पायांची संख्या 120 व त्यांच्या डोक्यांची संख्या 48 आहे, तर त्या शेतात कोंबड्या किती? तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर पायांची संख्या घ्यायची, पाय छेद 2 वजा काय करायचं आपल्याला, डोक्यांची संख्या. ठीक आहे, पाय किती आहेत 120, 120 छेदामध्ये 2 वजा डोक्यांची संख्या किती आहे 48, त्यामुळे इथं लिहून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण काय करणार आहे, 2ने भाग देणार आहोत.
बेकबे बेसक 12 आणि हा 0, 60 वजा 48 किती आलं? 60 वजा 48 तर 12 आलेलं आहे. ठीक आहे, तर 12 ही संख्या मोठ्या प्राण्यांची येते. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे की जी आपण या ट्रिक्स पद्धतीने वजाबाकी केल्यानंतर काय होतं, मोठ्या संख्या म्हणजे मोठा जो प्राणी आहे त्याची संख्या येते. मोठा प्राणी कोणता आहे? शेळ्या. ठीक आहे, त्यामुळे आपण शेळ्यांची संख्या किती आहे तर शेळ्याची संख्या किती आहे? 12 आहेत. ठीक आहे, तर शेळ्यांची संख्या 12 आहे. आपल्याला विचारले की कोंबड्या किती, तर त्यासाठी काय करायचं, जी डोक्यांची संख्या दिलेली आहे 48 ती लिहून घ्यायची. 48मधून काय वजा करायचे आहेत आपल्याला? 12. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? 36 येणार आहे. कोंबड्यांची संख्या किती असणार आहे? 36. आणि शेळ्यांची संख्या किती असणार आहे? 12. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर येईल. अगदी सहज व सोप्या पद्धतीने न एक्स मानता आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. प्रश्न क्रमांक 3, एका जंगलात काही कबूतर व ससे आहेत, त्यांच्या पायांची संख्या 100 व त्यांच्या डोक्यांची संख्या 32 आहे, तर त्या शेतात कबूतर किती? तर आपल्याला कबूतर काढायला सांगितलेलं आहे, कबूतर. तर त्यासाठी आपण काय करणार आहे, 100 पायांची संख्या छेदामध्ये 2 वजा डोक्यांची संख्या किती आहे 32. भाग देऊयात आपण, बे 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 पंचे 10 आणि हा 0, 50 वजा 32, 50मधून 32 गेले, उरलं किती मग 18. किती उरलं 18. तर ही कशाची संख्या आली तर ससे. किती सस्यांची संख्या या ठिकाणी आलेली आहे. सशांची संख्या 18 आहे, बरोबर. सशाला पाय किती असतात रे? 4. त्यामुळे 18 चौक किती होणार आहेत? 18 चौक 72. ओके, किती 72 होणार आहेत. आणि आपल्याला काय विचारलं आहे तर कबुतरांची संख्या किती. आता त्यासाठी आपण काय करतो, या 32मधून 18 वजा करतो, डोक्यांच्या संख्येमधून 18 वजा करूयात. 12मधून 8 गेला 4, 2मधून 1 गेला 1. 14 संख्या कशाची असणार आहे तर कबूतर. कबुतराला किती असतात पाय? 2 असतात. पहा 14 दोन्ही किती झाले 28. आणि यांची बेरीज करा मग किती येते बघा, 100च येणार आहे. किती बेरीज येणार आहे? 100. त्यामुळे आपलं उत्तर किती असणार आहे 14. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर येईल. न एक्स मानता आपण या प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने काढू शकतो. प्रश्न क्रमांक 4, एका शेतकऱ्याकडे काही गाय व काही कोंबड्या आहेत. जर त्यांच्या डोक्यांची संख्या 50 असेल व पायांची संख्या 160 असेल तर त्या शेतकऱ्याकडे गाय किती? आपल्याला गायींची संख्या काढायची आहे. ठीक आहे, तर मोठ्या प्राण्यांची संख्या जर काढायची असेल तर आपण काय करतो, तर पायांची संख्या छेदामध्ये 2 वजा डोक्यांची संख्या. पायांची संख्या किती दिलेली आहे तर 160, त्यामुळे आपल्याला 160 घ्यावं लागेल. 160 छेदामध्ये 2 वजा डोक्यांची संख्या किती आहे 50. भाग देऊयात, बेकबे बॅटी 16 आणि हा 0, 80 वजा 50 बरोबर किती येणार 30. आपलं उत्तर काही सेकंदात या ठिकाणी आलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. गायींची संख्या किती असणार आहे 30 असणार आहे. आणि आपल्याला जर विचारलं असतं कोंबड्यांची संख्या किती, तर आपण काय करतो, 50मधून डोक्यांच्या संख्येमधून मोठ्या प्राण्यांची संख्या काय करतो, वजा करतो. 30 वजा केलं तर किती येईल 20. कशाची संख्या आली, कोंबड्यांची संख्या. कोंबड्या किती आहेत त्या शेतकऱ्याकडे तर 20 आहेत. तर अशा पद्धतीने आपण कूट प्रश्न हा घटक अभ्यासला आहे. या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार येतात, त्यावेळी आपल्याला या ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नांचं उत्तर काढायचं असतं. तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न सोडवताना या ट्रिक्सचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपला परीक्षेमध्ये वेळ वाचेल आणि या पद्धतीचे प्रश्न आपण सोडवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आजच्या भागामध्ये कूट प्रश्न घेतलेले आहेत. जी ट्रिक मी तुम्हाला शिकवलेली आहे ती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये याची प्रतिक्रिया कळवायची आहे. भेटूया लवकरच, धन्यवाद.